राहाता तालुक्यातल्या ममदापूर परिसरात यादवमळा आणि नांदूर भागात नाल्याच्या कडेला गायींच्या वासरांचे कापलेले शिर आणि हाडं आढळल्यानं येथील स्थानिक नागरिकांनी आणि तरुणांनी पोलिसांसह प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. नेहमीच या भागात अज्ञात व्यक्तींकडून जनावरांचे कापलेले अवशेष फेकले जातात, त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरते. या दुर्गंधीमुळे परिसरातील शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी अडचणी येत आहेत. परिसरात वास्तव्यास असणाऱ्या शेतकऱ्यांचे आरोग्य देखील धोक्यात आलंय. सोबतच या भागात नेहमीच प्रवासी नागरिकांची आणि शालेय विद्यार्थ्यांची वर्दळ असते, त्यांनाही या दुर्गंधीला सामोरं जावं लागत आहे. सदर नाल्याच्या खालील भागात अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी असून नाल्यातून आलेलं पाणी पाझरून सदर विहिरींना उतरतं, त्यामुळे रोगराई पसरून शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. अशा एक ना अनेक समस्या स्थानिक नागरिकांनी प्रसारमाध्यमांसमोर मांडल्या. वारंवार नांदूर आणि ममदापूर ग्रामपंचायत यांच्यासह लोणी आणि श्रीरामपूर पोलीस ठाण्यात तोंडी तक्रारी करून देखील दखल न घेतल्यामुळे परिसरातील नागरिक आक्रमक झाले आणि त्यांनी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. यावेळी श्रीरामपूर शहर पोलीस ठाणे आणि लोणी पोलीस ठाणे येथील अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन परिस्थितीची पाहणी केली. रात्रीच्या वेळी अज्ञात व्यक्तींकडून परिसरात गायींच्या वासरांचे अवशेष फेकले जातात, अशा अज्ञातांचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी नांदूर आणि यादवमळा परिसरातील नागरिक तथा शेतकरी आणि श्रीरामपूर तथा राहाता तालुक्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. सदर गैरप्रकार यापुढे न थांबल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही संघटनांनी दिला. पोलिसांच्या आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं जेसीबीच्या सहाय्यानं सदर वासरांचे अवशेष तूर्त मातीआड करण्यात आले असून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचे देखील घटनास्थळी पाचारण करण्यात आले होते. नांदूर येथील पोलीस पाटलांच्या फिर्यादीवरून अज्ञात इसमाविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे संबंधित अधिकारी तथा कर्मचारी अज्ञात आरोपींचा शोध घेत आहेत. यावेळी नांदूर तथा ममदापूर यादवमळा परिसरातील नागरिकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
दर मंगळवार आणि बुधवारचा बाजार झाल्याच्या नंतर यादवमाळ शिवारात, नांदूर शिवारात, यादवमाळ्यातल्या वाड्यात पूर्णपणे वासराचे शंभर कमीत कमी वासराचे मुंडके आणून टाकलेले, पूर्ण तो गौमास आहे आणि याचा आमच्या गावकऱ्यांना पूर्ण त्रास आहे. दर बुधवारचा बाजार झाल्याच्या नंतर गुरुवार शुक्रवारच्याला हे पूर्णच पूर्ण गौमास इथं आणून टाकलं जातं. त्याच्यामुळे आज यादवमाळ्यातल्या आणि नांदूरच्या सर्व ग्रामस्थांनी इथं रास्ता रोको केलेला आहे आम्ही. तर ही गोष्ट प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन हे सगळं त्वरित थांबवलं पाहिजे, एवढी आमच्या गावकऱ्यांच्या बाजूला एवढी मत मांडतो.
हे पाणी विहिरीत उतरतंय.
आणि हे सगळं वाड्याचं पाणी टोटल विहिरीत उतरतंय, लहान लहान पोरं हे सगळं पाणी पितात, त्याच्यामुळे याचा आम्हाला त्रास होतोय, आजारपण येतंय आणि याच्याकडे सरकारने लक्ष द्यावं.
आम्ही काय म्हणतोय, हे तुम्ही ओढ्यात आणून टाकताय इथपर्यंत ठीक आहे, पण आज आमच्या विहिरींना ते पाणी उतरतंय, इथून पाणी येतंय, तळ्यात जातंय, मग ते विहिरीत पाणी उतरतंय. आता याचा प्रॉब्लेम काय करायचा? हे शासनाने थोडंसं लक्ष देऊन याच्यावर कुठंतरी कारवाई करावा असं माझं म्हणणं आहे. काय अडचण?
लोटून द्या ना, आता
आम्ही.
नांदूर गावचा शेतकरी असून वड्याच्या कडेला माझी शेती आहे. माझी म्हणण्यापेक्षा इतर दहा पाच लोकांची शेती इथं. तर इथं आहे ना, रोज राजरोसपणे रात्रीच्या वेळेस बाराच्या नंतर पहाटपर्यंत जसं का हक्काचं जागा असल्यासारखं इथं अं, दोन दिवसाचे, चार दिवसाचे, पाच दिवसाचे वासरं असे गोमांस इथं आणून टाकले जातात. आमच्या निदर्शन पण पण येतं, परंतु याचा उपद्रव सगळ्या शेतकऱ्यांना आहे, सगळ्या लोकांना, येणार जाणाऱ्यांना पण, शाळेची मुलं पुण्यातून सगळ्यांना आहे. इतका उपद्रव इथं थांबवशी सुद्धा वाटत नाही. या त्रासामुळं अनेक प्रकारचे रोग सुद्धा होऊ शकतात. तर याची शासनाने आणि अं, मुळात गृह खात्याने याची विशेष प्रमाणात याची का हे घेतली पाहिजे, अं, काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून इथं कोणी काही टाकूच नाही. सक दोन दिवसाडून दिवसाआड असं असं करून आणून टाकतात ते.
ते वरिष्ठ येते, ते वरिष्ठ आलेले कारवाई करण्यात.
काय कारवाई करणार आहात तुम्ही?
गुन्हा दाखल करून घ्या, काय असेल ती तक्रार असेल ती दाखल करून कारवाई.
आज या ठिकाणी प्रवास करत असताना यादव माळ्याजवळ आम्हाला आमचे सगळे हिंदुत्ववादी बांधव या ठिकाणी दिसले. तर त्यांनी सांगितलं का या ओढ्यामध्ये, यादव माळ्याजवळ असलेल्या ओढ्यामध्ये जे लहान लहान वासरांच्या कत्तली करून त्यांचे मुंडके, त्यांचे अवयव या ठिकाणी पडलेले, म्हणजे एवढं भयानक इथं सातत्याने चालू आहे. आणि याच्या जवळ हे ममदापूर गाव आहे का ज्या ठिकाणी सगळ्यात मोठे कत्तलखाने चालत्या, हजार वेळेस तिथं कारवाई झालेली, पण अजून पण या कारवाई एवढे होऊन सुद्धा यांच्या या कृत्याला लगाम बसलेला नाही. तर हा लगाम बसला पाहिजे, नाहीतर हिंदू समाजाचा उद्रेक एक दिवस होणार. कारण हे जो पाहिजे ना त्याचा अंतःकरणाला त्या ठिकाणी रागाच्या नर त्याच्या मनात चीड निर्माण होणार आहे. असे ते लहान लहान वासरांचे, गायींचे मुंडके आणि ते गोमांस तिथं पडलेलं आहे. पोलिसांनाही आम्ही देशमुख साहेबालाही सांगितलेलं आहे, परंतु आता फक्त साध्या कारवाईवर चालणार नाही. हे जे आहे यांच्यावर मोक्के लावा, एम पी डी ए लावा, अजून काय असं यांचं कार्यक्रम करून टाका. हे इथले कत्तलखाने बंद झालेच पाहिजे, अशी सगळ्याच आमच्या हिंदुत्ववाद्यांची इथं मागणी.
नांदूर नांदूर ममदापूर शहरातला त्याच्यात आज कमीत कमी शंभर दोनशे शेतकरी आहे या वाड्यावर आणि त्याचं हे शंभर मुंडके आहे आज इथं.
ते पाच हजार निघत होतो.
एक हा कायमचा त्रास आहे. मंगळवार बुधवारचा बाजार झाला का हे लगेच मुंडके चालू होते इथं आणि वारंवार प्रशासनाला तक्रार करून पण कोणतीही कारवाई होत नाही इथं.
अहो, इलेक्शन काळात हेच चालू होतं.
त्याच्यामुळे आता प्रशासनाने याची दखल घ्यायला पाहिजे. शेतकऱ्यांचे लहान लहान पोरं आहेत, विहिरीला पाणी उतरत, आजारी पडून राहिले लोक, त्यांनी कुठंतरी याला आळा बसला पाहिजे, लक्ष घालायला पाहिजे. दुसरं काय म्हणणं नाही आमचं.
मी नांदूरचं पोलीस पाटील अनिल बदे. हे अज्ञात लोक नांदूर यादवमळा वडा असो अगर नांदूर खंडाळा वडा असो किंवा हे कॅनॉलला पाणी असल्यानंतर सर्रास हे घाण अज्ञात व्यक्ती आणून टाकतात. याला प्रशासनाने, स्थानिकांनी, सगळ्यांनी सहकार्य करावं आणि याचा बंदोबस्त झाला पाहिजे अशी.
तर संबंधित पोलिसांनी कारवाई संदर्भात सूचित केलं.
सदर घटनेविषयी काय माहिती मिळाली तुम्हाला आणि तुम्ही काय करणार आहात?
काय नाही, सांगितलंय, आता पुढील कारवाई करत आहोत. कायदेशीर पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.